नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 16 मार्च 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बटाट्यांची आवक तसेच बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, तर मोठ्या प्रमाणात तळेगाव बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापासून ते चांगल्या मोठ्या साईजमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर तळेगाव बटाट्यांसाठी मोठ्या साईजमध्ये बटाट्याचे 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेल्या बटाट्यासाठी 10 रुपयापर्यंत दर या बटाट्यासाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर आग्रा बटाट्याची या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर तर हलक्या मालासाठी साधारणतः 12 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यासाठी देखील पाहायला मिळते. तर साईज आपण पाहू शकता, मिडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला आग्रा बटाट्याची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यासाठी देखील पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल कायम पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात.